माझं चिन्ह धनुष्यबाण आहे, बाळासाहेबांचं चिन्ह धनुष्यबाण आणि बाळासाहेबांच्या विचारावर आम्ही चालतो.
मागे दिसते.
आणि बीजेपीमध्ये माझे सर्वात घनिष्ठ संबंध आहेत आणि बीजेपीमधले सुद्धा फडणवीस साहेब हे सुद्धा माझे नेते आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे एकत्र आहोत. दादा आता आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही अधिक मजबूत झालेलो.
बीजेपी
पण भाई, बीजेपीची दोन माणसं.
त्यांना सुबुद्धी देवो असं मी म्हणतो. तुम्ही काय म्हणत
केसरकर सोडून कोणालाही उमेदवारी दिली तर आपण प्रचार करणार असं ते म्हणतात.
त्यांनी प्रचार केला, प्रचार नाही केला, ते त्यांचे वरिष्ठ ठरवतील ना, मी कोण ठरवणार आहे. शेवटी प्रत्येक पक्षाला वरिष्ठ असतात, ते निर्णय मागच्या वेळेस मी समजू शकतो. मागच्या वेळेला सीट उभ्या केल्या का केल्या, तर कणकवलीला पक्षाच्या चिन्हावर युती असताना सुद्धा उद्धव साहेबांनी उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे भाजपने सुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये स्वतःचे उमेदवार उभे केले, फक्त त्यांना पक्षचिन्ह दिलं नाही. आता हे घडलं त्याच्यामध्ये पहिलं कोणी केलं तर उद्धव साहेबांनी केलं, त्याच्यामुळे भाजपने केलं. आम्ही काय त्याला दोष देत नाही, ती त्यावेळची परिस्थिती होती, आजची काही ही परिस्थिती नाही आहे. आमच्यामध्ये एकमत आहे, युती म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि त्यांच्या मनामध्ये काही गैरसमज असेल तर मी भेटून दूर करेन.
संदीप गावडेंसारखी ती आज भेट होणार का राजेंद्र
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की शेवटी पक्ष हा पक्ष असतो.
लवकरच म्हणजे काय?
पक्षाच्या बाहेर मनुष्य गेल्यानंतर पक्षाचा सपोर्ट नसेल तर मग तो फारसं काही करू शकत नाही. हे लक्षात घेऊन त्यांना ते कुठे दुखावले गेले असतील तर मी त्यांच्याविरुद्ध कधी स्टेटमेंट करत नाही, तुम्ही बघितलेलं आहे. केवळ मी त्यांचा पराभव केला एवढ्यासाठी ते जर दुखावले गेले असले तर त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये हार जीत असते, त्याने ते मनाला लावून घेऊन एवढी माझी त्यांना नम्र विनंती.
मग त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आपण प्रयत्न करणार का? म्हणजे आता तुम्हाला विरोध करतात.